लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोशल मीडियावर तरुणीशी ओळख करत एकानं तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून हॉटेल लॉजमध्ये नेत अत्याचार केले, तर दुसऱ्यानं लग्नाचं आमिष देत शारीरिक संबंध ठेवत शोषण केलं. या संशयितांच्या मित्रांनी देखील तिच्याकडे शरीरसुखाची मागणी केली, तर एकाच्या मैत्रिणीने तिला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी अडगाव पोलीस ठाण्यात धमकी देणाऱ्या तरुणीसह शोषण करणारे दोघे आणि इतर सहा अशा नऊ जणांविरोधात अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून मुख्य संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. पीडित तरुणीच्या तक्रारीनुसार दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान सोशल मीडियावरून संशयित ऋषिकेश नितीन कुंदे, अझहर तांबोळी यांच्यासोबत ओळख झाली. पीडिता आणि संशयित एकाच गावचे असल्यानं एकमेकांना ओळखत होते. संशयित कुंदे यानं तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिला संभाजीनगर रोडवरील लॉजमध्ये नेत वारंवार अत्याचार केले, मात्र लग्नास नकार दिला. तरुणीनं तिच्यासोबत घडलेला प्रकार कुंदे याचा मित्र असलेल्या तांबोळीला सांगितल्यानंतर त्यानेही आपण दोघे लग्न करू असं सांगून निफाड येथील लॉजमध्ये जेवणाच्या निमित्तानं शारीरिक शोषण केले. त्यानंतर तांबोळीला लग्न करण्याबाबत विचारणा केल्यावर त्यानंही कुटुंबीय नाही म्हणत असल्याचं सांगत नकार दिला. पीडितेवर संशयित कुंदे आणि तांबोळी यांनी केलेल्या शारीरिक अत्याचाराची माहिती त्यांचे मित्र असलेल्या संशयित ऋषिकेश सोनवणे, कमिल शेख, फिरोज तांबोळी, रफिक तांबोळी, अरबाज शेख, स्वप्नील खडताळेला कळली. यांनी याच तरुणीला पुन्हा अझहर तांबोळी नामक युवकासोबत संबंध ठेवण्याकरता दबाव टाकला. यामध्ये एका तरुणीनं तू अझहर तांबोळीचा नाद सोडून दे, नाहीतर तुला पाहून घेईल अशी धमकी दिल्याचं तक्रारीत म्हटलेलं आहे. पीडित युवती निफाड पोलिसात तक्रार देण्यास गेलेली होती. पोलिसांनी प्रकार अडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याचं सांगत युवतीची तक्रार घेतली नाही. दोन दिवसांनी तिनं अडगाव पोलिसात तक्रार दिली. अडगाव पोलिसांनी तक्रारीची दखल घेत तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.